नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मिस्टर पाटील यांच्याकडून आपल्याला फर्स्ट ओनरमध्ये सगळ्या गाड्या आहेत. तुम्ही गाडी कंटिन्यू पहा, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सर्व गाडीमधील डिटेल्स समजून जातील. रिट्स गाडी आहे, VXIमध्ये पेट्रोल व्हेरियंट होते, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. सर्व गाड्या फर्स्ट ओनरमध्येच असणार आहेत. पूर्ण टोटली रनिंग झालेलं आहे 44,163 किलोमीटर झालेलं आहे. 2013चं मॉडेल आहे. सेकंड की विथ रिमोट गाडीचा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,25,000 रुपये. लोकेशन असणार आहे जयसिंगपूर येथे. मिस्टर पाटील जयसिंगपूर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे टाटावाल्यांची नॅनो गाडी आहे. गाडीचा रनिंग झालेलं आहे 67,021 किलोमीटर झालेलं आहे. ओनली फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. 2013चं मॉडेल आहे. लोकेशन सेमच असणार आहे, जयसिंगपूर कोल्हापूर. पूर्ण सर्व गाड्यांचं लोकेशन सेम असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच असणार आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 1,10,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, कडक आणि शोरूम कंडिशनमध्ये गाड्या यांच्याकडे सर्व असतात आणि गाड्यांची किंमतसुद्धा माफक आहे. तर तुम्ही नक्कीच यांना कॉल करून याच्यामध्ये निगोशिएबल गाड्यामध्ये केलं जाईल. तर नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. गाड्या सर्व आपल्याला जयसिंगपूर कोल्हापूर येथे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. ज्यांना गाड्या आवडल्या असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे ॲस्ट्रा LX petrol व्हेरियंटवरती आहे. रनिंग झालेलं आहे 29,171 किलोमीटर झालेलं आहे. ओनली फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. गाडीला नवीन टायर बसवलेले, न्यू बॅटरी आहे. 2009चं मॉडेल आहे. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,75,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. पाटील सर यांचं नाव आहे. गाड्या यांच्याकडून बरेच आपला सेल होत असतो, तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकताय. जेन्युनमध्ये कार असतात. बघा, तुम्ही गाडीचा लुक बघू शकताय, फोटोमध्ये तुम्हाला दिसून जाईल कशा पद्धतीने गाड्या असतात. क्लीन अँड क्लिअर आहेत गाड्या, सुपेरियलमध्ये गाड्या असतात. बघू शकताय अशा पद्धतीने गाड्यांचा यांच्याकडे स्टॉक भरपूर असतो. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. 2025 वर यायचं डिझेल वेरियंटवरती अमेज VX diesel वेरियंटवरती गाडी आहे. या गाडीचा नंबर आहे MH 03 DA 7188 number आहे. 2019चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीला क्लिअर आहे. रनिंग झालेलं आहे 67,511 किलोमीटर झालेलं आहे. पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी बघू शकताय. क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे.
गाडीला न्यू ब्रँड बॅटरी बसवलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. बघू शकताय तुम्ही गाडी कशा पद्धतीने आहे. नेक्स्ट गाडी आहे सेंट्रो एक्सेंज GLS CNGवरती गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 04 DJ 8963 number आहे. फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. 2008चं मॉडेल आहे. 2028पर्यंत गाडीचं पेपर क्लिअर केलेलं आहे. गाडी बघू शकताय, नीट अँड क्लिअरमध्ये आहे. इंटेरियर बघू शकताय कशा पद्धतीने आहे. ओनली पर्सनल यूज केलेल्या गाड्या सर्व यांच्याकडे असतात. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच यांना फोन करून विचारा, गाडीबद्दल सर्व डिटेल तुम्हाला यांच्याकडून मिळून जातील. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. इंडिगो CS पेट्रोलवरती MA गाडीचा नंबर आहे MH 02 BZ 9668 number आहे. 2011चा मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये बघू शकताय, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी कशा पद्धतीने आहे. गाडीची प्राईस कोट केली 1,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 QY 4971 number आहे. 2018चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. सर्व गाड्या पर्सनल यूज केलेल्या गाड्या असतात. तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 7722029111 नंबर आहे. पाटील सर यांचं नाव आहे. लोकेशन असणार आहे जयसिंगपूर, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. नक्कीच कॉल करून यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. इर्टिगा ZDI diesel व्हेरियंटवरती आहे. गाडीचा नंबर आहे MH 46 W 2317 number आहे. 2012चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. रनिंग झालेलं आहे याचं 1,71,000 किलोमीटर झालेलं आहे. पर्सनली यूज केलेली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6 लाख रुपये. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. त्यासोबतच तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक दिले आहेत, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच जॉईन होऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धती इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.